बघा, हे वॉटर लिली नाईट ब्लूम आहे, त्याच्यामुळे मला हे असेच मिळाली होती. आज मी मोठ्या टबमध्ये थोडेसे लावली आणि हिलासुद्धा फुलं येत नव्हते, सगळ्या वॉटर लिलीला आहे म्हणून परत रिपोर्ट केली. तर इथं बघा छोटंसं पान येत आहे, पण याच्यामध्ये काय झालं, काही बल्ब खाली पडले आणि माझं लक्षसुद्धा नव्हतं. मग मला अचानक ते खाली पडलेले दिसले, तर मी काय केलं, एक छोटंसं मडकं होतं, पाणी होतं त्याच्यात, मी टाकून बघितले तर बघा हे बल्ब हे खूप हेल्दी होते, त्याच्यामुळे किती छान ग्रो झाले. छोटा बल्बसुद्धा ग्रो होते, फक्त त्याला आहे ना हेल्दी असायला पाहिजे बल्ब, किंवा एखाद्या जारमध्ये तुम्ही ठेवू शकता, पण फक्त ऊन नाही लागेल अशा ठिकाणी ठेवायचं. आणि जारमध्ये काय करायचं, पहिले तुम्ही फंगिसाईड ट्रीटमेंट करूनसुद्धा जारमध्ये ठेवू शकता, म्हणजे 2 मिनटासाठी हळदीच्या पाण्यात वगैरे ठेवून नंतर मग चांगल्या पाण्यात ठेवू शकता. मी तर असेच ठेवले, पण तरी बघ ग्रो झाले. आणि मग याच्यावर मी झाकण ठेवलं एक, नाही तर असेच ते ग्रो होत होते 2-3 दिवसापासून. बल्ब छोटे असले तरी ग्रो होतात हे लक्षात आलेलं आहे. फक्त ते वर जर तरंगले ना पाण्यावर, तर मग ते समजायचं की ते ग्रो होणार नाही, पण जे खाली पडतात ना म्हणजे ते चांगलं. बघा हा एक ट्यूबर मागितला, खूप महाग आलेला आहे, कारण वेगळा रंग मला बागेमध्ये पाहिजे होता. इकडून पूर्ण सडला होता तो आणि वास पण खूप येत होता, मुलगी तर उठूनच गेली. पण आता आशा आहे की इथे थोडीशी हेल्दी असल्यामुळे एका साईडनं तर याला ग्रो होणार आहे. आणि एक वॉटर लिली वेगळ्या रंगाची मी बोलवली होती ना, ती तर इतकी खराब अवस्थामध्ये आली ना, ते पण महाग मिळाली. पण बघा म्हटलं झाडं तिथे हे एक तयार झालेलं आहे. बघा हे छोटे छोटे रोपं भरपूर तयार होत आहे. पण मी काय करते, जोपर्यंत छान अशा मुळ्या तयार होत नाही, हेल्दी तयार होत नाही, तोपर्यंत शेल नसते करत. आणि कारण मग ते मुळ्यांवरच तर आहे, वरून पानं खराब झाले ना तरी नवीन पानं यायला पाहिजे. हाच माझा प्रयत्न असते की झाड गेल्यावर कोणालाही असं थोडासा आनंद झाला पाहिजे. आणि बघा आता इथे सुद्धा छोटे छोटे रोपे तयार होत आहे. तयार जरी होतात पानापासून, पण याची काळजी घ्यावं लागते मोठी होईपर्यंत, कारण याच्यावर अशी जे एक प्रकारची शेवाळ माती जमा होते आणि त्याच्यामुळे पानं खराब नाही हो म्हणून हलक्या हाताने मी ते दूर करते. जेव्हा पानं वर होतात तरंगतात ना, तेव्हा मात्र आपल्याला काळजी घ्यावं लागत नाही. आणि बघा इथे सडलेले वगैरे असं काढत राहते. आणि हे पण रिपोर्ट केलेले आहे काही वॉटर लिली. बघा किती नवीन छान ग्रोथ आलेली आहे, नवीन पानंसुद्धा आलेले आहे. शक्यतो वॉटर लिली खराब होत नाही जोपर्यंत त्याच्या मुळ्या आणि बल्ब खराब होत नाही तोपर्यंत त्याला काहीच होत नाही. बघा या पद्धतीने. बाकी काळजी थोडीफार तर आपल्याला घ्यावं लागतेच, पण अशी एवढी काळजी घ्यायची गरज पडत नाही. आणि बघा आता ही कडी आलेली आहे, या ही कडी आली आहे ना, याला एकही पान मी ठेवलं नाही, कारण या पानावर माहीत आहे का फक्त हे 2 नवीन ग्रो आलेले पानं आहे, कारण याच्यावर भरपूर असे पॉईंट होते आणि ते काढून ठेवल्यावर मुळ्या बघा खूप मोठ्या मोठ्या तयार झालेले आहे. काही दिवसांनी हे सगळे रोपे तयार करावं लागणार आहे. ह्या सर्व गोष्टी करत राहिल्याला वेळ मात्र भरपूर लागते आणि काळजीसुद्धा घ्यावं लागते. बघा आता या पद्धतीने एकही रोप ठेवलं नाही आणि महाग महाग मिळणारी झाडं याची मी जास्त बनवण्यासाठी खूप काळजी घ्यावं लागते. इथं बघा ही एक वॉटर लिली आहे ना, जे मी तू सेल केली, ती खरंच खूप छान आहे. याला नेहमीच फुलं राहते हिवाळा सोडून. बघा या पद्धतीचं जे मी दिलेली होती खूप छान आहे ही आणि टिकते पण चांगली बागेमध्ये, त्याच्यामुळे हे सर्वांच्या पसंतीची वॉटर लिली आहे. आणि याला नीलकमलसुद्धा म्हणतात.
कड्या बघा येतच राहतात त्याला, एकाच सोबत त्याला 3-3 4-4 कड्या तरी येतातच एकामागे एक. आणि नेहमी फुले बागेमध्ये राहत असतात. आणि आता एक मी तुम्हाला कमळाचं सुद्धा दाखवते ना, ते खूप छान वाटलं मला. तो कमळाचं जे फुल राहते ना, भरपूर फुलं याला येतात. एक गेलं की दुसरं, दुसरं गेलं की तिसरं, असं येत राहते. आणि बघा हे छोटंसं पान आणि ते वर आलेलं होतं, मी ते काढलं. याला रनर म्हणतात. जो छोटा असते तो रनर असते आणि जो मोठा असते तो ट्यूबर. बाहेर पाठवण्यासाठी ट्यूबरच पाठवावं लागते, कारण हा रनर जर सुकला तर तो ग्रो होणार नाही. आणि इथल्या इथं जर असलं तर आपण रनरपासूनसुद्धा ग्रो करू शकतो. रनर स्वस्त मिळते, ट्यूबर थोडं महाग असते. आणि आता हे रनरपासून कसं वॉटर कमळ ग्रो करायचं ते पुढं दाखवते मी. कारण मी लावलं होतं ते पण छोटंसं असं होतं तेव्हा मला माहीत नव्हतं रनर काय आणि ट्यूबर काय, एवढी माहिती नव्हती. पण ते रनर आहे ना तेच होतं ते, म्हणजे खूप छोटंसं बारीक होतं, त्याला पानंसुद्धा नव्हते. आणि बघा तो व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर आणि त्याला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. बघा या पद्धतीने मी माती आधीच तयार केलेली होती, पूर्ण भिजून ठेवलेली होती 3-4 दिवसापासून. आज बघा ते लावून दाखवते. मुळ्या फक्त हे पूर्ण जमिनीत टाकायच्या आणि जो ग्रोईंग प्लांट असते ना, मुळ्या पूर्ण अशा मातीमध्ये टाकून घ्यायच्या आणि हे पानं ते वर ठेवायचं आणि याच्यामध्ये नंतर पाणी टाकून घ्यायचं. याची मी ग्रोथ दाखवणार आहे तुम्हाला कशी होते तर. बघा किती छोटंसं लावलं आहे मी, एकच पान आहे आणि मुळे आहे, एवढंच भाग मी तुम्हाला लावून दाखवते. आणि बघा या पद्धतीने पाणी देऊन घेते, माती जास्त उकसणार नाही त्याच्यासाठी. आणि आज छोटीशी माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल ना पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमेंट करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. नवीन नवीन याच्याबद्दल माहिती नक्कीच घेऊन येणार.